नमस्कार मंडळी, मी अश्विनी, Ashwini Homemaker या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत करत आहे. तर आज आपण चटपटीत अशी भेळ बनवणार आहोत. त्यासाठी चुरमुरे घेतलेत, खारे शेंगदाणे घेतलेले आहेत, फरसाणा, बारीक चिरून घेतलेला कांदा, कोथिंबीर, त्यानंतर बारीक चिरून घेतलेलं टमॅटो, मीठ, तेल आणि चिंचेची चटणी घेतलेली आहे. ही चटणी मी घरीच बनवली आहे, गूळ, चिंच आणि खजूर घालून. आता आपण चुरमुऱ्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. थोडासा कांदा ठेवून घेते, थोडा घालायचा आहे. इथे आज भेळ मी बनवत नाही आहे, तर माझी मोठी मुलगी बनवत आहे. तिला खूप छान भेळ बनवता येते. त्यानंतर बारीक चिरून घेतलेलं टमॅटो. आमच्या घरी मी भेळ कधीच बनवत नाही, माझी मोठी मुलगीच बनवते. ती खूप छान भेळ बनवते. आता इथे तिखट घालायचे, लाल तिखट. तुम्ही तुमच्या गरजेनुसार कमी जास्त तिखट घालू शकता. चवीनुसार मीठ घालायचं. अगदी कमीत कमी साहित्यांमध्ये खूप छान ही भेळ तयार होते. इथे मी शेंगदाणे घेतलेले आहेत, खारे शेंगदाणे. तुमच्याकडे घरात नसतील तर तुम्ही भाजलेले शेंगदाणे घातले तरीही चालतील, तेही छान लागतात. थोडंसं फरसाणा घालायचं आहे आपल्याला. तेल घालायचे एक ते दोन चमचे. तेल घातले की भेळ खूप मस्त लागते चवीला. आज रविवार असल्यामुळे मुलांना सुट्टी होती, तर मुलांना भेळ खायची होती म्हणून माझ्या मोठ्या मुलीने मस्त अशी भेळ बनवली होती. त्यानंतर चिंचेची चटणी घालायची आपल्याला. ही चटणी मी घरीच बनवलेली आहे. चिंच, खजूर आणि गूळ घालून ही चटणी बनवलेली आहे. तर ही चटणी फ्रीजमध्ये साधारण सहा महिने आरामात टिकते. तर इथे चिंचेची चटणी घालून घेतलेली आहे. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. सुट्टीचा दिवस असला की मुलांना काहीतरी चटपटीत खायची इच्छा होते. तर मस्त अशी बघा आता आपली भेळ तयार झालेली आहे. आता याला आपण मिक्स करून घेणार आहोत. अगदी कमी वेळामध्ये चटपटीत अशी भेळ तयार होते. मस्त असं याला मिक्स करून घेऊयात आता नीट व्यवस्थित. माझी मोठी मुलगी इतकी छान भेळ बनवते, तिला भेळ बनवायलाही खूप आवडते आणि खायला पण खूप आवडते. तर मस्त अशी आपली भेळ तयार झालेली आहे बघा. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर बघा इथे माझा मुलगाही बसलेला आहे भेळची वाट बघत, कधी भेळ होते आणि मी भेळ कधी खातोय. तर वरून थोडासा फरसाणा घालून घ्यायचा आहे, थोडेसे खारे शेंगदाणे थोडासा आपण जो कांदा ठेवला होता बाजूला तो घालायचा आहे. टमॅटो घालायचं थोडंसं ठेवलेलं होतं. त्यानंतर चिंचेची चटणी घालायची आहे आणि थोडीशी कोथिंबीर घालायची. मस्त अशी जशी गाड्यावरती भेळ मिळते ना तशी सेम भेळ आहे की नाही बघा. तर मस्त आहे संडे स्पेशल चटपटीत आपली भेळ. तर बघू शकता तुम्ही, अगदी मस्त अशी भेळ तयार झालेली आहे. नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.